पनीरची भाजी आपण नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करत असतो, तर एकदा या पद्धतीने देखील पनीरची भाजी बनवून बघा. घरातले सर्वच बोटं चाटत खातील अशी ही आपली भाजी तयार होते. नमस्कार, मी नूतन, तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओत खूप स्वागत. या भाजीत आपण जे वाटण वापरलेलं आहे आणि यात आपण जे साहित्य टाकणार आहोत त्यामुळे या भाजीची चव दुप्पट होणार आहे. त्यामुळे एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग आजची रेसिपी सुरू करूया. पण अशाच नवनवीन आणि हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता सगळ्यात आधी तर गॅसवर मी कढई ठेवून घेणार आहे आणि त्यात तेल टाकायचं आहे. आपण जे वाटण बनवणार आहोत त्यासाठी मी इथे कढईत तेल टाकलेलं आहे. आता इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. यानंतर यात लसूण आणि आल्याचे तुकडे टाकायचे आहेत आणि अगदी अर्धा ते एक मिनटं हे कमी गॅसवरच परतवून घ्यायचं आहे. आता हे आपलं परतवून झाल्यानंतर यात उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे. नंतर इथे मी दोन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोड्या तिखट आणि थोड्या फिक्क्या अशा मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्ही एकच प्रकारची मिरची वापरली तरी चालेल. आता हे सर्व साहित्य कमी गॅसवरच परतवून घ्यायचं आहे. अगदी एक ते दोन मिनटं मी हे परतवून घेतलेलं आहे. यानंतर तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान परतवून झालेलं आहे. आता यानंतर यात आपला जो मेन साहित्य आहे कोथिंबीर, त्याचा आपण हे वाटण बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे कोवळे देठ असलेली कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि हे कोथिंबीरचं वाटण आहे म्हणून आपण कोथिंबीर जास्त घेतलेली आहे. आता अगदी एक ते दीड मिनटं फक्त कोथिंबीर यात व्यवस्थित परतवून कोमजेपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत. आपल्याला कोथिंबीरचा फ्लेवर तसाच ठेवायचा आहे, त्यामुळे आपण जास्त परतवणार नाही आहे. अगदी कोथिंबीर थोडी कोमजली की लगेच गॅस बंद करायचा आहे. आता तुम्ही बघू शकताय कोथिंबीर आपली व्यवस्थित परतवून झालेली आहे. आता हे सर्व साहित्य एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपले सर्व साहित्य व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता हे सर्व मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे. कोथिंबीरमुळे आपल्या भाजीला खूप छान फ्लेवर येतो आणि कलरही येतो. आता हे एकदा मी पाणी न टाकता इथे अशा प्रकारे पेस्ट करून घेतलेली आहे. आता यात अगदी थोडंसं पाणी टाकून परत एकदा हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकताय साधारण अशा प्रकारे आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता यानंतर इथे मी गॅसवर परत तीच कढई ठेवून घेणार आहे आणि त्यात तूप टाकणार आहे. तुम्ही ही भाजी फक्त तुपात किंवा फक्त तेलात केली तरी चालेल, पण मी दोन्हीही मिक्स केलेलं आहे. तुपामुळे आपल्या भाजीला खूप छान रिचनेस येतो म्हणून मी इथे दोन्ही वापरलेला आहे. आता यात बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि हे देखील मध्यम ते कमी आचेवर परतवून घ्यायचं आहे. आता इथे एक ते दोन मिनिटांनी कांद्याचा कलर बदललेला आहे. आता यानंतर आपलं जे कोथिंबीरचं वाटण होतं ते वाटण टाकायचं आहे. आता हे देखील अगदी अर्धा ते एक मिनटं आपण सर्व मिक्स होईपर्यंत परतवणार आहोत. इथे मी गॅस कमीच ठेवलेला आहे. यात हे जास्त तेलात परतवायचं नाही, नाहीतर या कोथिंबीरची जी टेस्ट आहे ती जाते. त्यामुळे अगदी अर्धा ते एक मिनटं परतवल्यानंतर यात लाल तिखट टाकायचं आहे. नंतर हळद टाकायची आहे. हळद अगदी कमी टाकायची आहे. यानंतर इथे मी गरम मसाला घेतलेला आहे. नंतर इथे धने पावडर घेतलेली आहे आणि हे सर्व साहित्य परतवून घ्यायचं आहे. आता याला थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण असंच ठेवणार आहोत. आता इथे आपल्या मसाल्याला खूप छान तेल सुटलेलं आहे. आता यानंतर मी वाटीत दुधावरची साय घेतलेली आहे, ती फेटून घेतलेली आहे, ते यात टाकायचे आहे. यामुळे आपल्या भाजीला खूप छान क्रीमी टेक्स्चर येतं. यानंतर इथे दही घेतलेली आहे आणि त्यात थोडंसं पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग यात टाकायचं आहे. दही जास्त आंबट नको आहे आपल्याला. मी हे पॅकेटचं दही वापरलेलं आहे. आता पाणी आणि दही दोन्ही छान व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यात टाकायचं आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. दहीमुळे आणि क्रीममुळे याला खूप छान क्रीमी टेक्स्चर येतो, त्यामुळे हे शक्यतो घाला आणि दही शक्यतो आंबट नको. आणि हे सर्व साहित्य टाकल्यानंतर हे मिक्स करायचं आहे. नंतर यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता यात इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे. आता शक्यतो कसुरी मेथी हाताने अशा प्रकारे क्रश करून टाका. जर कसुरी मेथी मऊ पडली असेल तर थोडंसं गरम तव्यावर परतवून आणि मग यात क्रश करून टाका, त्यामुळे व्यवस्थित बारीक क्रश करून टाकता येईल. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात आपण कोथिंबीर, क्रीम, दही, कसुरी मेथी या सर्व वस्तू टाकल्यामुळे या भाजीला खूप छान टेस्ट येते आणि सगळ्या वस्तू जरी टाकल्या तरी प्रत्येकाचा आपल्याला फ्लेवर वेगळा लागतो, त्यामुळे या सर्व वस्तूंमुळे आपली भाजी अजूनच टेस्टी होते. आता यानंतर यात इथे मी पनीरचे थोडे मोठे पीस केलेले आहेत, ते आता आपल्या या भाजीत टाकायचे आहे आणि अगदी हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता अगदी पाच ते सहा मिनटं हे आपण असंच झाकून शिजू देणार आहोत. पनीर शिजायला जास्त वेळ लागत नाही म्हणून अगदी पाच ते सहा मिनिटांनी हे उघडलं आहे आणि तुम्ही बघू शकताय आपली भाजी आता खूप छान शिजलेली आहे. पनीर आपलं खूप छान आता रेडी आहे खाण्यासाठी. आता ही भाजी मी आपल्या सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय दिसायला खूप छान दिसते पण चवीलाही तेवढीच छान आहे. एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत take care and bye bye.